बातमी मस्साजोग मधून आहे. मस्साजोगमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात आज अन्नत्याग आंदोलन केलं जात आहे. संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी मस्साजोगवासियांनी एल्गार पुकारलेला आहे. आजपासून मस्साजोगच्या ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत त्या आपल्या मागण्यांवरती ठाम असल्याचं धनंजय देशमुख यांच्याकडून देखील सांगण्यात आलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये बरेच दिवस झाले, मात्र अजूनही एक आरोपी फरार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आलेली आहे आणि त्याचसाठी अन्नत्याग आंदोलन आजपासून सुरू करण्यात आलेलं आहे. धनंजय देशमुख तसंच त्यांचं कुटुंबीय आणि मस्साजोग ग्रामस्थ हे अन्नत्याग आंदोलन करतायत.
मी त्या दिवशी पण म्हणलं होतं, परीक्षा म्हणजे माझे वडील आमच्यासाठी इतकं होते की त्यांच्या पुढे आम्हाला म्हणजे दुसरं काही दिसतच नव्हतं आणि जर आज ते आमच्यासोबत नाही आहेत, त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आम्ही फक्त न्याय मागतोय आणि झालेल्या घटनापासून आज देखील आम्ही एकच मागणी करतोय की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय द्या. आणि मला आज घडीला हे वाटतंय की माझ्या परीक्षेच्या पुढे सुद्धा माझ्या वडिलांना न्याय मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
पण या मागण्या अनेक तुला पण माहीत होत्या, तू अनेक दिवसापासून या यंत्रणेमध्ये लोकांना मागणी करतेस, व्यासपीठावरनं सुद्धा तू या संदर्भात जाहीर बोलली होतेस की कोणत्या प्रामुख्याने मागण्या आहेत की ज्या देशमुख कुटुंबीय म्हणजे तू स्वतः तुझे घरचे सदस्य आणि अगदी गावातले लोक देखील मागत असताना प्रशासन पूर्ण करत आहे.
वैभवी सत्ता
जे अशा बऱ्याच काही मागण्या आहेत. सध्या एक आरोपी फरार आहे किंवा सरकारी वकिलाची मागणी असेल, अशा बऱ्याच खूप मागण्या आहेत. किंवा एक मुख्य पॉईंट आहे जो चाचानी मांडला आहे बी टीमचा किंवा जो सह आरोपी आहेत, या अशा म्हणजे ज्या पहिल्या दिवशीपासून आमच्या त्याच विनंत्या आहेत त्या आज देखील पूर्ण झालेल्या नाही आहेत. दोन महिने झालं तरी पण त्या पूर्ण होत नाही आहेत. त्यासाठी आम्हाला हे उचलावं लागलेलं पाऊल आहे आणि त्यासाठी खूप जणांचा सहभाग आहे.
मुख्यमंत्र्यांच्या भेटीला देखील तुम्ही गेला होता, मुख्यमंत्र्यांनी दिलेला जो शब्द आहे तो आतापर्यंत पूर्ण झाला नाही का? आणि त्यांनी दिलेला शब्द मग नेमकं उपोषणाला का बसावं लागतं?
म्हणजे आम्ही तर त्याच शब्दावर आजपर्यंत ठाम आहोत आणि नंतर पण आम्ही त्या शब्दावर ठाम राहू. जसं आम्ही म्हणतो आमचा विश्वास सर्वांवर आहे, आज देखील आमचा विश्वास सर्वांवर आहे, पण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच मागणी.
ते आजच्या आंदोलनासंदर्भात त्यांचं मत होतं की तुम्ही थोडे दिवस थांबा, तपास चांगल्या पद्धतीने चालू आहे, परंतु काही ज्या बेसिकली गोष्टी आहेत त्या होणं अपेक्षित होतं, त्या झाल्या नाहीत. त्यांच्यासमोर कुठलीही माहिती गेलेली नाही आहे. त्यामुळं आम्ही आणि काही मागण्या अशा आहेत की त्या एस पी साहेबांच्या अखत्यारात नाही आहेत, त्या आहेत प्रशासनाच्या, मुख्यमंत्री साहेबांच्या हातातल्या गोष्टी आहेत काही. त्यामुळे हे आंदोलन आम्ही ते आमचे ते विनंती करत होते की थोडं पुढं ढकला, पोस्टपोन करा, परंतु गावकऱ्यांनी रात्री जी बैठक घेतली त्या बैठकीतून असं सांगण्यात आलं की आपल्याला हे आंदोलन करायचं आहे, त्यावर आपण ठाम आहोत, म्हणून हे आजपासून आंदोलन सुरू होत आहे.
तर या आंदोलकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत पाहूयात.
पी I Mahajan तसेच पी एस I Rajesh Patil यांना सह आरोपी करावं. आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करावी. उज्ज्वल निकम यांची तात्काळ नियुक्ती सरकारी वकील म्हणून करण्यात यावी. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं. आरोपींना मदत करणाऱ्यांचे सीडीआर काढावे, त्यांना आरोपी घोषित करावं. वाशी पोलीस ठाण्याचे पी I घुलेंना बडतर्फ करून सहभागी करावं.